प्रथम महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वांच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज महाशिवरात्री स्पेशल आपण बनवूया अगदी झटपट, क्रिस्पी आणि त्याचबरोबर अगदी चविष्ट आणि झटपट होणारे असे पराठे, डोसे काहीही म्हणू शकता. साबुदाणा भिजवायचा टेन्शन नाही, बटाटा उकडायचं टेन्शन नाही, अजिबात कसलंच पूर्वतयारी करायची गरज नाही. अगदी झटपट होणारे हे पराठे आहे. इथे मी एक फुलपात्र इतका साबुदाणा घेतला आहे आणि तो मिक्सरमधनं अशा पद्धतीने आपण बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता, खूप जास्त पावडर न करता अगदी असा रवाळ आपल्याला हा साबुदाणा दळून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपण एका भांड्यात काढून घेऊया. साबुदाणा भिजवायचा नाही, बटाटा उकडायचा नाही, इतर कुठल्याही गोष्टीचं काहीच टेन्शन न घेता अगदी क्विक असा हा पराठा, डोसा आपण तयार करून घेऊ शकतो. इथे दोन कच्चे बटाटे घेतले आहे, ज्याचे साल काढले आहे मी आणि आता हे दोन्ही बटाटे आपण अशा पद्धतीने छान किसून घेणार आहोत. खूप कमी साहित्यांमध्ये अगदी चवदार असा हा तयार होतो. आता त्याच फुलपात्राच्या मापाने आपण अर्धा फुलपात्र इतका दाण्याचा कूट, भाजलेला दाण्यांचा कूट आहे हा, हा कूट आपण यात घालून घेऊया. आणि इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या छान बारीक कापून घेतलेल्या आहे आणि त्या याच्यात घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकतात. आता अर्धा चमचा इतकं आपण यात काळी मिर पावडर घालणार आहोत. काळी मिर पावडर उपवासाला चालते, जर तुम्ही खात नसाल तर तुम्ही ती स्किप करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि धुवून बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर घालूया. तुम्ही इथे बटाट्याऐवजी रताळाचाही वापर करू शकता. आता हे मिश्रण आपण थोडं थोडं पाणी घालून छानपैकी भिजवून घेणार आहोत. जसं आपण डोशाला किंवा धपाटे, थालीपीठ असं जे बनवतो त्याच्यासाठी जे पातळ असं बॅटर तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला हवं तसं आपण थोडं थोडं पाणी घालून यात हे मिश्रण तयार करून घेऊया. साधारण दीड ते पावणे दोन ग्लास इतकं पाणी या मिश्रणाला लागलेलं आहे मला. मी थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. उपवासाला नेहमी त्याच त्याच प्रकारचे पदार्थ खाऊन कंटाळ येतो, म्हणजे साबुदाण्याची खिचडी आणि महाशिवरात्रीला तर भगर वगैरे चालत नाही, त्यामुळे आपल्याला साबुदाण्याची खिचडी, रताळ असंच काहीतरी खावं लागतं. त्यापेक्षा हे अगदी चवदार, झटपट आणि विना झंझट तयार होणारे डोसे अगदी चविष्ट लागतात.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालं आहे. आता या बॅटरचे लगेचच आपण डोसे तयार करून घेऊया. इथे मी तवा गरम करून घेतला आहे. तव्यावर साधारण अर्धा चमचा इतकं तूप घातलं आहे. आता तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने यावर हे डोसे पसरवून द्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूनी छान तूप लावून आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचे आहे. भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. लो टू मीडियम हीटवर आपल्याला दोन्ही बाजूनी झाकण ठेवून किंवा झाकण न ठेवताही आपण हे जे डोसे आहेत ते छान अशा पद्धतीने खरपूस भाजून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता हे किती छान कलर बदलायला लागले आहेत. असे छान आपण खरपूस हे दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. आहे की नाही अगदी झटपट, चविष्ट आणि चवदार आणि खायला तर इतके अप्रतिम लागतात. उपवास नसतानाही माझ्या घरात हे डोसे हमखास बनतात, अगदी चवदार लागतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ह्या शिवरात्रीला ट्राय करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.